नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पवार Success of Stepsच्या माध्यमातून आपल्यासमोर आलो आहे. मित्रांनो, आजचा जो टॉपिक असणार आपला महाराष्ट्राचा भूगोल, त्यातील सातपुडा, सातपुडा नाही, सह्याद्री पर्वतरांगेतील महत्त्वाचे प्रमुख शिखरे. आपण मागच्या टॉपिकमध्ये सातपुडा पर्वत बघितला. या टॉपिकमध्ये आपल्याला सह्याद्री पर्वतरांगेतील प्रमुख जे उंच शिखरे ते आपल्याला बघायचे आहे. मित्रांनो, या टॉपिकवरती वारंवार वारंवार आयोगाने प्रश्न विचारलेले आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा असो मुख्य असो, कंबाईन पूर्वपरीक्षा मुख्य असो किंवा इतर सरळ सेवा असो, या टॉपिकवरती वारंवार प्रश्न विचारलेले आहे. त्यामुळे हा टॉपिक एक्झाम दृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जास्त वेळ नाही घेता आपण या टॉपिकला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण हे जो टॉपिक आहे शॉर्टकट ट्रिकच्या माध्यमातून पहिले समजावून घेऊ, जेणेकरून मग पुढे त्याचं एक्सप्लेनेशन आपण करत जाऊ. बघा मित्रांनो, टॉपिकचं नाव बघा मित्रांनो, सह्याद्री पर्वत रांगेतील प्रमुख उंच शिखरे. काय आहे? फक्त सह्याद्री आहे आणि काय आहे? प्रमुख उंच शिखरे. मित्रांनो, शिखरे, टेकड्या, डोंगर भरपूर आहे, पण प्रमुख शिखरे की ज्या शिखरावरती वारंवार प्रश्न विचारलेले आहे त्या शिखरांचा आपण अभ्यास करणार आहे. बघा मित्रांनो, ट्रिक्स काय ते ट्रिक्सला समजून घ्यायचं आपल्याला. बघा, कसा मी हसतो, कसा मी हसतो राजा रायाची मुलं, त्र्यंबक सिंग 5 नाणी तोला, तामिनीच्या मकरंदने विशाल प्रताप केला व म्हैसाने हनुमानाची प्रचिती माथ्यावरून पाहत आंब्याचे लोणचे खाल्ले. मित्रांनो, ही ट्रिक्स आहे. बघा, या ठिकाणी भाग केलेले ट्रिक्स, शिखर, उंची, जिल्हा. ट्रिक्स, शिखर, उंची आणि जिल्हा. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही ट्रिक्स जर ध्यानात ठेवली तर 100% तुमचा जो चढता क्रम असेल किंवा उतरता क्रम असेल तो जाणार नाहीये. कारण आतापर्यंत याच्यावरती आयोगाने शिखरांचा चढता क्रम, उतरता क्रम विचारता प्रश्न विचारलेले किंवा जोड्या लावामध्ये शिखरांची शिखरे, उंची आणि जिल्हा याच्यावरती विचारलेले आहे. तर मला असं वाटतं तुम्ही जर ट्रिक जर ध्यानात ठेवली तर शिखरांचा जो चढता क्रम किंवा उतरता क्रम तुम्हाला ध्यानात राहील आणि याच्यावर तुम्ही लॉजिकली शिखरांची उंची तुम्ही काढू शकता. तर बघा, या ठिकाणी ट्रिक्स बघा. कसा मी हसतो राजा रायाचे मुलं, त्र्यंबक सिंग 5 नाणे तोला, तामिनीच्या मकरंदने विशाल प्रताप केला व म्हैसाने हनुमानाची प्रचिती माथ्यावरून पाहत आंब्याचे लोणचे खाल्ले. मित्रांनो बघा पुढे काय येतं पहा, शिखरे उंची. क म्हणजे काय रे? क म्हणजे कळसुबाई. क म्हणजे काय? कळसुबाई. स म्हणजे साल्हेर.
मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड, स म्हणजे सप्तशृंगी, तो म्हणजे तोरणा, राजा म्हणजे राजगड, रायाचे म्हणजे रायरेश्वर, मूल म्हणजे मुल्हेर, त्र्यंबक म्हणजे त्र्यंबकेश्वर, सिंग म्हणजे सिंगी, पाच म्हणजे पाचगणी, नाणे म्हणजे नाणेघाट. मित्रांनो, पुढे या ठिकाणी बघा, तोला म्हणजे काय? तोला शिखर. ताम्हिणीचे म्हणजे काय? ताम्हिणी. पुढं मकरंद म्हणजे मकरंदगड. समोर विशाल म्हणजे काय रे? विशालगड. प्रताप केला म्हणजे काय रे? प्रतापगड. व म्हैसाणे म्हणजे म्हैसमाळ. समोर हनुमानाचे म्हणजे हनुमान, प्रचिती म्हणजे प्रचितीगड. पुढं माथ्यावरून म्हणजे माथेरान आणि पाहत म्हणजे पन्हाळा. आंब्याचे म्हणजे आंबोली, लोणचे म्हणजे लोणावळा आणि खाल्ले म्हणजे खंडाळा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही ट्रिक्स तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे आणि ही ट्रिक्स ध्यानात ठेवायच्या नंतर आपल्याला पुढे उंची बघायची आहे. बघा आता शिखरे, उंची आणि जिल्हा. मित्रांनो, कळसुबाईचे शिखर आहे, याची उंची किती आहे? 1646 मीटर उंची आहे. याला जिल्हा मोडतो नगर जिल्ह्यामध्ये मोडतो. समोर या साल्हेर, याची उंची आहे 1567 मीटर, जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तिसरं आहे महाबळेश्वरची उंची आहे 1438 मीटर, जिल्हा आहे सातारा जिल्ह्यामध्ये. चौथा आहे हरिश्चंद्रगड, याची उंची आहे 1424 मीटर, जिल्हा आहे नगर जिल्ह्यामध्ये. समोर या सप्तशृंगी आहे, याची उंची 1416 मीटर, जिल्हा आहे नाशिक. समोर तोरणा बघा, 1404 मीटर उंची आहे, जिल्हा आहे पुणे. समोर या राजगड बघा, याची उंची आहे 1376 मीटर, जिल्हा आहे पुणे. समोर रायरेश्वर, उंची आहे 1337 मीटर, जिल्हा आहे पुणे. समोर मुल्हेर, उंची आहे 1306 मीटर, जिल्हा आहे नाशिक. समोर या त्र्यंबकेश्वर 1304 मीटर, जिल्हा आहे नाशिक. सिंगे बघा, 1293 मीटर उंची आहे, जिल्हा आहे नाशिक. आणि पाचगणी उंची आहे 1293 मीटर आणि जिल्हा आहे सातारा. मित्रांनो, या ठिकाणी सिंगे आणि पाचगणी यांची उंची सेम आहे आणि जिल्हा या ठिकाणी सिंगीला नाशिक आहे आणि पाचगणीला सातारा आहे. समोर या नाणेघाट, उंची आहे 1264 मीटर, जिल्हा आहे नगर जिल्ह्यामध्ये. समोर या जिल्हा आहे शिखर आहे तोला, याची उंची आहे 1231 मीटर, जिल्हा आहे नाशिक याला. पुढे बघा ताम्हिणी आहे, याची उंची आहे 1226 मीटर, जिल्हा आहे पुणे. समोर मकरंदगड आहे, याची उंची आहे 1216 मीटर, जिल्हा आहे सातारा.
समोर विशालगड याची उंची 1130 मीटर, याला जिल्हा आहे कोल्हापूर. आणि प्रतापगडाची उंची आहे 1081 मीटर, जिल्हा आहे सातारा. पुढं म्हैसमाळे याची उंची 1067 मीटर, जिल्हा आहे संभाजीनगर. हनुमान याची उंची 1063 मीटर, जिल्हा आहे धुळे. समोर बघा पचतीगड याची उंची 914 मीटर, जिल्हा आहे कोल्हापूर. समोर माथेरान मित्रांनो याची उंची 803 मीटर, जिल्हा रायगड. पन्हाळा 754 मीटर, उंची आहे कोल्हापूर. आंबोली घाट 701 मीटर आहे, जिल्हा आहे सिंधुदुर्ग. लोणावळा आहे 624 मीटर, उंची आहे, जिल्हा आहे पुणे. आणि सगळ्यात शेवटी खंडाळा याची उंची आहे 550 मीटर, जिल्हा आहे पुणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे सह्याद्री पर्वतरांगेतील जे सर्वात उंच महत्त्व शिखरे आपण हा आता चढता क्रम आणि उतरता क्रम घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही फक्त ट्रिक ध्यानात ठेवा आणि ट्रिक्स ध्यानात ठेवल्यावर तुम्ही एक दोन वेळेस तुम्ही प्रॅक्टिस करून बघा, तुमच्याकडून हा प्रश्न चुकणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, हा टॉपिक खरोखर महत्वाचा आहे, याच्यावरती वारंवार वारंवार प्रश्न विचारलेले, त्यामुळे तुम्ही या टॉपिकला पाठच करून जा. ठीक आहे, धन्यवाद.